Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशसह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा वनक्षेत्रांतर्गत येणाऱ्या नियत क्षेत्र डोडमाजरी येथील बेरोडी पुनर्वसन येथे वन्य प्राणी रानडुकरांना पकडून बोलेरो पिकअप वाहनाने पहाटेच्या सुमारास तस्करी होणार असल्याची गुप्त माहिती बीट रक्षक महेश कसबेवाड यांना मिळाली. सदर माहितीच्या आधारे भंडाराचे वन परिक्षेत्र अधिकारी विलास बेलखोडे यांच्या नेतृत्वात सापळा रचून पहाटे 5 वाजेच्या सुमारास 5 आरोपींसह महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 49 BZ 3764 व 4 जिवंत रानडुकरांसह एकूण 7 लाख रुपयांचा मुद्देमाल पकडून जप्त करण्यात आला. ही कारवाई गुरुवारी भंडारा वन विभागाकडून करण्यात आली आहे. सदर कारवाई भंडारा क्षेत्र सहाय्यक अंजन वासनिक, कोकाचे क्षेत्र सहाय्यक अनिल नरडांगे, दौडीपारचे बीट रक्षक सचिन कुकडे, मांडवीचे बीट रक्षक अजय उपाध्ये व कारधा तपासणी नाका येथील वनरक्षक तुकाराम डावकोरे आदींनी केली आहे. रानडुकरांच्या तस्करी प्रकरणात ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केलं असता आरोपींना वन कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रकरणाचा पुढील तपास भंडाऱ्याचे उपवन संरक्षक योगेंद्र सिंह व सहाय्यक वन संरक्षक सचिन निलक यांच्या मार्गदर्शनाखाली भंडारा वन परिक्षेत्र अधिकारी विलास बेलखोडे करीत आहेत. शहापूर तालुक्यातून एक धक्कादायक आणि खळबळजनक घटना समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार दौलत दरोडा यांचे पुतणे हरीश दरोडा यांना आदिवासी विकास महामंडळाच्या भात खरेदी घोटाळा प्रकरणात अटक करण्यात आलं होतं. कारागृहात असतानाच हरीश दरोडा यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला. त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने ठाणे जिल्हा प्रशासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे शहापूर तालुक्यातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक जिल्ह्याच्या येवला तालुक्यातील ममदापूर गावात कौटुंबिक वादाने हिंसक वळण घेतल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. पाण्याची मोटार सुरू करण्याच्या किरकोळ कारणावरून सासऱ्याने आपल्या सुनेलाच काठीने बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
याबाबत मिळालेल्या माहितीनुसार ममदापूर येथील रहिवासी बबन किसन गुडघे यांचा पाण्याची मोटार सुरू करण्यासाठी सून मनीषा दत्तू गुडघे हिच्याशी वाद झाला. पाहता पाहता हा वाद टोकाला गेला आणि बबन गुडघे यांनी काठीने मनीषा गुडघे हिला बेदम मारहाण केली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. राज्यातील वाघांच्या मृत्यूची उच्च न्यायालयाकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. राज्यात जानेवारीच्या पहिल्या काही दिवसात 4 वाघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर 2025 सुरुवातीला अवघ्या 22 दिवसात 11 वाघांचा मृत्यू झाला होता. परिणामी या गंभीर विषयाची वाघांच्या उच्च न्यायालयाकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. परिणामी हे वाघांच्या मृत्यूचे प्रकरण आता न्यायालयात गेला. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने याविषयी दखल घेतली असून याबाबत जनहित याचिका दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. नगर परिषद निवडणुकीवेळी झालेल्या मारहाणी प्रकरणात आरोपी असलेले आणि गेल्या काही दिवसांपासून फरार असलेले शिंदे सेनेचे मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांनी शुक्रवारी महाड पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. विकास गोगावले हे आज सकाळी कोणालाही खबर लागू न देता महाड पोलीस ठाण्याच्या मागच्या दाराने आत गेले आणि पोलिसांना शरण गेलं. आता महाड पोलिसांकडून विकास गोगावले यांना न्यायालयात हजर केलं जाईल. न्यायालयाने विकास गोगावले यांना पोलिसांना शरण जाण्याचे आदेश दिले होते. त्यांचा अटकपूर्व जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. या सुनावणीत न्यायालय विकास गोगावले यांचा अटकपूर्व जामीन मंजूर करणार का हे बघावं लागेल. 2 डिसेंबर 2025 पासून आजपर्यंत विकास गोगावले फरार होता. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारतीय जनता पक्षाने नागपूरसह विविध शहरांमध्ये लावलेल्या एका होर्डिंगमुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार चर्चा रंगली आहे. मराठी जिंकली, महाराष्ट्र जिंकला, आपलं हिंदुत्व व विकासाचा अजेंडा जिंकला, धन्यवाद महाराष्ट्र असा मजकूर असलेले हे होर्डिंग्स राज्यातील विविध शहरांमध्ये झळकत असून त्याद्वारे भाजपाने महाराष्ट्रातील मतदारांचे आभार मानल्यात. मात्र या आभार प्रदर्शनामागे मराठीच्या मुद्द्यावरून राजकारण करणारे शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांचं नाव न घेता त्यांना डिवचण्याचा प्रयत्न भाजपाने केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. विशेष म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज 100वी जयंती आहे. मात्र आजच्या दिवशी भाजपाकडून ठाकरे बंधूंना डिवचणारे होर्डिंग्स लावण्यात आल्याची चर्चाने उधाण आलंय.
राज्यात आणि केंद्रात एकत्र सत्तेत असलेले शिवसेना शिंदे गट आणि भाजप बदलापूर शहरात मात्र आमने सामने उभे टाकल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. बदलापुरातील सोनिवली परिसरात शिवसेना शिंदे गटाचे स्वीकृत नगरसेवक हेमंत चतुरे यांना भाजपाच्या एका पदाधिकाऱ्याने आणि त्यांच्या कार्यकर्त्याने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विशेष म्हणजे संपूर्ण मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोनिया भागातील आत्मीया हाईट सोसायटीमध्ये माघी गणपतीच्या दर्शनासाठी शिवसेना शिंदे गटाचे स्वीकृत नगरसेवक हेमंत चतुरे हे आले होते. यावेळी अचानक भाजप पदाधिकारी तेजस मस्कर आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी चतुरे यांना अडवून वाद घातला. पाहता पाहता हा वाद हाणामारीत रूपांतर झाला आणि चतुरे यांना बेदम मारहाण करण्यात आली. जळगाव तालुक्यातील आव्हाणे गावात किरकोळ वादातून एका तरुणाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सागर अरुण बिराडे असे हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणातील आरोपी घटनेनंतर फरार झाला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. आव्हाणे गावातील जुना मारुती मंदिर परिसरात सागर बिराडे याचा एका व्यक्तीसोबत किरकोळ कारणावरून वाद झाला. सुरुवातीला शाब्दिक चकमक असलेला हा वाद काही वेळातच हाणामारीत रूपांतर झाला. यावेळी आरोपीने सागरला जोरात ढकलल्याने तो खाली कोसळला आणि त्याच्या डोक्याला गंभीर मार लागला. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथे शेतातील टाकाऊ अवशेषापासून विमानासाठी वापरले जाणारे हरित इंधन तयार करणारा सस्टेनेबल एव्हिएशन फ्युएल प्रकल्प उभारण्यात येणार आहे. स्वित्झर्लंडमधील दावोस येथे सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषद यांच्यासाठी 15,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा सामंजस्य करार करण्यात आला. या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासनाकडून अमेरिका स्थित ॲक्च्युअल HQ आणि संकला रिन्युएबल प्रायव्हेट लिमिटेड यांच्याशी करार झाला असून हा प्रकल्प सुमारे 2000 एकरावर उभारण्यात येणार आहे. या गुंतवणुकीमुळे जळगाव जिल्ह्यातील 3000हून अधिक रोजगारांच्या संधी निर्माण होतील. रेल्वे महामार्ग, दळणवळणाची सुविधा, मुबलक पाणीसह ऊस, मका, कापूस, बांबू आदींचे घेतले जाणारे उत्पन्नामुळे चाळीसगावची निवड या प्रकल्पासाठी करण्यात आली आहे. दरम्यान स्वित्झर्लंडमधील दावोस येथील जागतिक आर्थिक परिषद सुरू आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण ही तेथे गेले आहेत.
भंडारा शहरातील खात रोडवरील रामनगर मधील एका भूखंडाच्या मोकळ्या जागेवर लेआउट मालकाने अतिक्रमण करत सुरक्षा भिंत बांधली. त्या जागेवर स्थानिक रहिवासी विविध सार्वजनिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. सदर लेआउट जागेवरील बेकायदेशीर अतिक्रमण करण्यात आल्याने रामनगर वासियांनी प्रकरणार्थ भंडारा जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी सावन कुमार यांच्या आदेशानंतर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी संबंधित अतिक्रमण धारकाला जागा रिकामी करण्याचे 3 दिवसाची मुदत दिली होती. मात्र 15 दिवस उलटूनही अतिक्रमण हटवलं गेलं नाही. त्यामुळे प्रकरणार्थ न्याय मिळण्यासाठी रामनगर येथील आयोजित पत्रकार परिषदेतून प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना माहिती नगरवासियांनी दिली आहे. दरम्यान सदर जागेवरील अतिक्रमण हटवले नाही तर रामनगरवासी स्वतः अतिक्रमण हटवतील असा इशारा जिल्हा प्रशासनाला दिला. पत्रकार परिषदेत माहिती देताना रामनगरवासी म्हणाले की सन 1994 मध्ये मंजूर झालेल्या लेआउट नकाशाच्या आधारे भूखंड खरेदीसाठी प्रशासकीय नकाशावर 141 भूखंड मंजूर झालं. तथापि लेआउट धारक दीपक दयाराम शहारे यांनी आणखीन एक बनावट नकाशा तयार केला आणि 165 भूखंड तयार करून त्याची विक्री करून प्रशासकीय नकाशावर मंजुरी केली. 3729.50 चौरस मीटर खुली जागा देखील विकली व दुसऱ्या बनावट नकाशावर सूचीबद्ध केली. 3797 चौरस मीटर जागा रामनगरवासी 32 वर्षापासून वापरत होते. तथापि 15 दिवसांपूर्वी सुदीप शहारे यांनी लेआउटमधील रिकाम्या जागेवर सिमेंटची भिंत बांधताना स्थानिक रहिवाशांनी त्यांना विरोध केला. तेव्हा त्यांना शहारे यांनी धमकी दिल्याचं सांगत येत्या 26 जानेवारी रोजी पालकमंत्र्यांना प्रकरणार्थ निवेदन देण्यात येणार असल्याचं सांगितलं. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहता News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.